दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. मला आतापर्यंत जे कळालं त्याप्रमाणे चार जण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि पंधरा वीस जण त्या ठिकाणी त्यात अपघातामध्ये इंज्युअर्ड झालेले आहेत. खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी घटना आहे. अति गर्दीच्या वेळी ही घटना घडल्यामुळे त्या ठिकाणी इंजुर्ड जास्त लोक झालेले आहेत. मी तात्काळ आता हॉस्पिटलकडे निघालेलो आहे. मी जाऊन सगळ्या माहिती घेतो आणि निश्चित जे जखमी आहेत त्यांना जर हायर सेंटरला पाठवायचं असेल तर आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी पाठवू. परंतु झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. या सर्व बाबींची चौकशी नंतर होत राहील, परंतु आधी सुरुवातीला जे इंज्युअर्ड आहेत, जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना धीर द्यावा लागेल आणि जे अपघातामध्ये ज्यांना उपचाराची गरज आहे त्यांच्यावर आता उपचार करण्याचं काम आमची सर्व टीम त्या ठिकाणी करते.
निधी काही जारी करण्यात येणार आहे का ज्यांचा हकदार पडेल?
निश्चित माननीय मुख्यमंत्री महोदय मुंबईतच आहेत, त्या संदर्भामध्ये नियमाप्रमाणे जे असेल ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी जाहीर करू. पण त्याही पूर्वी त्यांच्यावर आता उपचार करणं हे अधिक महत्त्वाचं आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी आता निघालेलो आहे.
साहेब, तुम्हाला काय वाटतं की कोण जबाबदार आहे? bmc च्या आधी आधी अधिखात्यात होतं, रेल्वेच्या होत्या, डी आर एम म्हणतायत की आमचा नाही आहे, bmc चा bmc म्हणते की आमचं नाही आहे.
आता ही चौकशी होत राहील. आता मला वाटतं ते चौकशी आणि ती होत राहील, कोण दोषी आहे कोण नाही आहे काय, पण तो आमचं प्राथमिकता यासाठी आहे की त्यांना ते जे जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार झाले पाहिजेत, त्यांचे जीव कसे वाचवता येतील, जे गंभीर जखमी आहेत त्यासाठी आमचे प्रयत्न आहेत.
Thank you.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.